धामण प्रजातीचा साप आहे मित्रांनो. आता आम्ही याला सोडण्यासाठी आलेलो आहे. आमच्या गावातच पकडलेला आहे. अतिशय सुंदर साप आहे आणि बिनविषारी आहे. याला घाबरण्याचं तसं काही कारण नाही. तरीही कोणत्याही अनोळखी सापाला हात वगैरे लावायचा नाही. आपल्या जवळ कुठे तुम्हाला साप वगैरे दिसलं तर आपल्या जवळील सर्पमित्रांना फोन करा आणि सापाला रेस्क्यू करा. ठीक आहे, याला सोडत आहोत. घे दगड असं.
स्लो चालला.
त्याला माहीत आहे ना आता हे झालंय.
कसं किती जबरदस्ती हा काय ना जात राहिला. जायचं तर वावरात जाणी जाणी.